श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एका ताईंचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगते की ताई सांगतात की मी एक साधारण टेलर आहे आणि स्वामींच्या आशीर्वादाने सर माझं सर्व काही व्यवस्थित चाललं आहे. तर स्वामींची सेवा करायला मला खूप आवडतं. मी नित्यनेमाने शक्य होता होईल तेवढं स्वामींच्या मंदिरात जाऊन स्वामींची आरती करते. आणि त्या दिवशी देखील मी सकाळी साडेदहाच्या सुमारास स्वामींच्या केंद्रात आरतीसाठी गेले. आरतीसाठी गेल्याच्या नंतर मग मी तिथली आरती वगैरे केली, स्वामींचा अभिषेक झाला. अभिषेक झाल्याच्या नंतर तिथल्या केंद्रातल्या दादांनी मला सांगितलं की आता दत्त जय सॉरी स्वामी जयंती येणार आहे आणि तुम्ही स्वामींसाठी वस्त्र शिवून द्या. तर मी हो म्हटले. तर मग दादांनी मला तिथलं कापड दिलं आणि मग सांगितले की स्वामींना कपडे, आसन आणि पडदे शिवा. तर मी स्वामींचे खूप वस्त्र आणि क पडदे वगैरे शिवले होते. त्याच्यामुळे मग मला हे काम करायला मिळायच्या मिळाल्याच्या नंतर मला खूप आनंद झाला आनंद झाला आणि मी ते सर्व घेऊन घरी आले. घरी घेऊन आल्याच्यानंतर सुरुवातीला मी स्वामींचे कपडे शिवले, खालचं आसन शिवलं आणि त्याच्या त्याला माझ्याकडे लेस लावली. लेस लावल्याच्या नंतर मग आता मी काय करण्याचं ठरवले की आता पडदे शिवायचे. मी पडदे शिवले आणि मला असं मना माझ्या मनात आले की आता मला ही लेस कमी पडते की काय. त्याच्यामुळे मग मी माझ्याकडील लेस मोजून पाहिली. मोजून पाहिल्याच्या नंतर जवळजवळ मला तीन मीटर लेस कमी पडली. तर आता काय करावे हा माझ्याकडे मोठा प्रश्न होता. मी माझ्या ओळखीच्या एका दुकानदाराला फोन करून विचारले की तुमच्याकडे ही लेस शिल्लक आहे का, किंवा दुसरी जरी असती तरी मला ठीक असतं. तर ते दुकानदार म्हटले नाही, कारण त्यावेळेस लॉकडाऊन होता आणि सर्व दुकाने बंद होती. तर मी माझ्या परिचयातील दुकानदारांना, माझ्या मैत्रिणींना विचारले की काही लेस असली तर मला सांगा. त्या दिवशी दुर्दैवाने कोणाकडे लेस शिल्लक नव्हती. आता काय करावे, माझ्याकडे खूप मोठा प्रश्न होता. कारण त्या दादांनी माझ्याकडे खूप विश्वासाने हे सर्व सा दिलं होतं आणि त्यांना जर हे वेळेत नाही मिळालं तर त्यांच्या मनालाही दुःख वाटेल आणि मा मला पण असं वाटेल की मी स्वामींचं काहीच काम केलं नाही. त्याच्यामुळे मला खूप वाईट वाटलं. मग मी दादांना फोन करून सांगितलं की दादा असा असा प्रॉब्लेम झाला आहे, पडदे तर शिवून झाले आहेत पण लेस मात्र कमी पडती. तर दादा म्हटले ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, आपल्याकडे एक नवीन संच आहे, आपण दत्त सॉरी स्वामी जयंतीच्या वेळेस आपण हेच वापरूयात. तर तसं म्हटल्याच्या नंतर देखील माझ्या मनात खूप वाईट वाटत होतं. आणि मग दुसऱ्या दिवशी दादा माझ्याकडे आले आणि म्हटले बघा दुसरा काही पर्याय असेल तर आपण, मला पण असं वाटतं आहे की मी आणलेलेच क वस्त्र आणि सगळं आपण स्वामींना घालावं. तर असं म्हटल्याच्या नंतर मग मला पण थोडंसं वाटलं. तर दादा म्हटले दुसरं काही पर आपल्याला काही ठिकाणी लेस लावा, काही ठिकाणी नाही लावली तरी चालेल. असं म्हटल्याच्या नंतर मी ठीक आहे म्हटले. आणि मग दादा म्हटले तुम्हाला होता होईन तेवढा प्रयत्न करा, आणि असं म्हणून दादा गेले. तर मग मी स्वामींचं नाव घेऊन माझ्याकडे जेवढी लेस होती तेवढ्या लेसचे दोन समान तुकडे केले आणि लेस लावण्यास सुरुवात केली. तर बघता बघता माझे दोन्ही पडदे शिवून झाले, तरी देखील माझ्याकडे थोडी लेस शिल्लक राहिली होती. मला खूप आश्चर्य वाटलं, कारण माझा एकही इंचाचा फरक पडत नव्हता. माझा खूप दिवसाचा अनुभव आहे, कारण मी टेलरचं काम करत आहे. आपल्याला माहिती असतं की एक इंचही आपल्या इकडे तिकडे होत नाही, तर इतका मोठा गोंधळ माझ्याकडनं होऊ शकत नाही. तीन मीटर कुठे एवढा गोंधळ तर माझ्याकडून होऊ शकत नव्हता. हे हे मला पाहून मी स्वामींचे खूप आभार मानले, कारण मी स्वामींचं नाव घेऊन कामाला सुरुवात केली होती आणि स्वामींचं नाव घेऊन कामाला सुरुवात केल्यामुळेच मला एवढा स्वामींचा अनुभव वाटला. काही लोकांना हा अनुभव खूप छोटा वाटेल, पण ह्या अनुभवातून मला खूप काही शिकवायला मिळालं आणि हा अनुभव माझ्यासाठी खूप मोठा आहे. त्याच्यामुळं मला हा अनुभव शेअर करावासा वाटला. हा अनुभव तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की शेअर करा. अशक्य हे शक्य करता स्वामी, भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.